नमस्कार मंडळी, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण वर्ष ते दोन वर्ष टिकेल असं घरगुती पद्धतीने काळं तिखट तयार करणार आहोत. भागाभागानुसार वेगवेगळे मसाले बनवले जातात. आज मी तुमच्यासोबत सोलापूर स्पेशल काळं तिखट किंवा काळं मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आपण हे मसाला अर्ध्या किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. इथे मी पन्नास ग्राम खसखस घेतलेली आहे. त्याच्यानंतर सात ग्राम त्रिफला घेतलेली सगळी जिन्नस आपण सात ग्रॅम घेतलेली आहे. नागेश्वर, रामपत्री, जायपत्री, लवंग, चक्रीफूल, शहाजिरे, मसाला इलायची आणि काळी मिरी सगळी जिन्नस आपण अर्ध्या किलोसाठी सात सात ग्रॅम घेतलेली आहे. आता हे झाली खडी मसाले. त्याच्यानंतर आपण धना घेतलेला आहे एकशे पंचवीस ग्राम. धना बघा, नेहमी इंदोरी धना वापरायचा आहे. मसाला करताना आपल्याला सगळी पदार्थ उत्तम क्वालिटीची वापरायची आहे, कारण आपण मसाला वर्ष दोन वर्ष वापरतो. त्याच्यासाठी घेतलेली सगळी साहित्य बघून आणि चांगली नीट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दोनशे ग्राम मी बारीक खिसून खोबरा घेतलेला आहे. तुम्ही खोबऱ्याचे बारीक तुकडे करून देखील वापरू शकता. त्याच्यानंतर बघा एकशे पंचवीस ग्राम आपण वाळलेला कांदा घेतलेला आहे. कांदा बारीक चिरायचा आणि उन्हात दोन दिवस सुकवून घ्यायचा आहे. म्हणजे सुकून घेतल्याने कांदा पटकन भाजला जातो आणि मसाल्यांना आळीजाळी लागत नाही. त्याच्यानंतर हिरवी वेलची घेतलेली आहे सात ग्रॅम. त्याच्यानंतर आपण रोज भाजीसाठी वापरतो तो जिरा आहे बघा सात ग्रॅम. त्याच्यानंतर सात ग्रॅम दालचिनी, दोन हळकुंड आणि दहा ग्रॅम बघा सुंठ घेतलेली आहे. आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये बघा दहा ग्रॅम दगडफूल आणि दहा ग्रॅम तमालपत्र घेतलेली आहे. हे दोन्हीचं प्रमाण सेम आहे. सगळ्यात शेवटी मसाल्यासाठी लागणारे बघा इथे मी पाव किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. मिरची बाजारातून घेताना फ्रेश बघून घ्यायची आहे, म्हणजे बऱ्याचदा मिरच्यांमध्ये भेसळ असते. तर इथे मी ही मिरची उन्हाला दोन दिवस सुकवून घेतलेली आहे, म्हणजे असं केल्याने मिरची पटकन भाजली जाते. त्याच्यानंतर पाव किलोच मी बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची भाजीला रंग छान येण्यासाठी घेतलेली आहे. मी दोन्ही सेम वापरलेले आहे. तुम्ही अर्धा किलो लवंगी मिरची वापरू शकता आणि पाव किलो ही बेडगी मिरची वापरली तरी देखील चालेल. ही मिरचीसुद्धा मी देठं काढून उन्हाला दोन दिवस वाळवून घेतलेला आहे. आता आपण मसाले भाजून घेऊया. मसाले भाजण्यासाठी बघा जाड बुडाची कढाई वापरायची आहे. शक्यतो लोखंडाची कढाई वापरा. सगळ्यात आधी आपण तेल न घालता खसखस भाजून घेणार आहोत. मसाले भाजण्याची सुद्धा एक पद्धत आहे किंवा क्रमाने मसाले भाजले जाते, त्यामुळे आपण सर्वप्रथम तेल काही न घालता खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस ही नाजूक असते, पटकन भाजली जाते. बघा खसखस भाजून झालं. आता आपण सगळे खडे मसाले भाजून घेणार आहोत. आता पण अजिबात आपण तेलाचा वापर करणार नाही, हे पण आपण असंच भाजून घेणार आहोत. घेतलेली सगळी खडे मसाले आपण सोबत भाजून घेणार आहोत. जसं की मी आधीच म्हटलं, वेगवेगळ्या भागानुसार मसाले वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. बरेच जण मसाले भाजताना प्रत्येक मसाले भाजताना तेलाचा वापर करतात, पण आमच्याकडे ही खडे मसाले अशी सुक्कीच भाजली जातात. आता आपण सगळे खडे मसाले एकत्र भाजून घेणार आहोत. खडे मसाले भाजताना गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे. आणि आता हे भाजले की नाही कसं ओळखायचे, घरात सुगंध दरवळायला लागले की समजायचे की आपले खडे मसाले छान भाजलेत. आपल्याला खडे मसाले जास्त करपवायचेही नसतात आणि कच्चेसुद्धा ठेवायचे नाही. म्हणजे असं समजायचं सुगंध आला की आपला खडा मसाला एकदम व्यवस्थित भाजला आहे. आता बघा खडा मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे, हे सुद्धा आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर धने भाजून घेणार आहोत. आतापर्यंत आपण मसाले भाजण्यासाठी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, पण धने भाजताना आपल्याला एक चम्मच तेलाचा वापर करायचा आहे. धने भाजताना सुद्धा जास्त तेल लागत नाही, फक्त एखादा चम्मच तेलाचा वापर करायचा आहे. एक चम्मच इतकं तेल घालून घ्यायचं आहे आणि धने आपल्याला एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. हाताला चटका लागला की समजायचा आपले धने परफेक्ट भाजले. आता आपण धनेसुद्धा काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण खोबरा भाजून घ्यायचा आहे. खोबरा आपल्याला आधी तेल न घालता भाजून घ्यायचा आहे एक दोन मिनिट आणि नंतर तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा दोन तीन मिनटं आपण मंद आचेवर खोबरा छान भाजून घेतलेला आहे. आता आपण आतापर्यंत जेवढ्या मसाल्यांसाठी आपण तेल वापरलं आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्त तेल लागतं खोबऱ्याला, म्हणजे थोडं जास्तीचंच तेल घालून खोबरा भाजून घ्यायचा आहे. आणि खोबरासुद्धा अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. आपण जेवढे मसाले मसाल्यांसाठी लागणारे साहित्य चांगलं भाजतो तेवढा आपला मसाला चांगला होतो. बघा खोबरासुद्धा मी एकसारखा भाजून घेतलेला आहे, जास्तसुद्धा करपून घ्यायचं नाही. बघा हलक्यासा तांबूस रंगावर आपल्याला खोबरा भाजून घ्यायचा आहे, पण एकसारखा भाजला पाहिजे. आता खोबरा भाजून झाला की एक चम्मच तेल घालायचं आहे. आता आपण दालचिनी भाजून घेणार आहोत. दालचिनीसुद्धा तुम्ही आपण खडे मसाले भाजले ना त्याच्यात भाजून घेऊ शकता, पण मी थोडंसं तेल घालून भाजून घेणार आहे. एक दोन मिनटात भाजली जाते. थोडंसं जास्त तेल घालायचं आणि मंद आचेवर दालचिनी खरपूस भाजून घ्यायची आहे.
बघा, साधारण दोन तीन मिनिटात मंद आचेवर आपली दालचिनी छान खरपूस अशी भाजली गेलेली आहे. हे सुद्धा काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला तमालपत्र आणि दगडफूल भाजून घ्यायचे आहे. बरेच जण दगडफूल आणि तमालपत्र न भाजता वापरतात, नाही भाजले तरी चालतात, पण मी हलकंसं एक दोन मिनटं भाजून घेणार आहे. तेल न घालता भाजायचं आहे, यांना अजिबात तेल लागत नाही. कढईत जे तेल आहे ना त्याच्यातच भाजला जातो. बघा, साधारण एक दोन मिनिटातच आपलं तमालपत्र आणि दगडफूल भाजलेले आहे. हे सुद्धा आपण काढून घेऊया. कढईत पुन्हा दोन तीन चम्मच तेल घालायचं आहे आणि सुंठ तळून घ्यायचं आहे. सुंठसुद्धा एखाद मिनिटात तळला जातो. मंद आचेवर आपण हे सगळे मसाले खरपूस भाजून घेणार आहोत. बघा, आपलं सुंठसुद्धा तळून झालेलं आहे. आता कढईत आपल्याला जास्तीचं तेल घालायचं आहे आणि हळकुंड तळून घ्यायचं आहे. हळकुंड तळण्यासाठी जास्तीचं तेलाचा वापर करायला लागतं. आता आपण तेलात हळकुंड तळून घेणार आहोत. बघा किती छान फुलले आहेत हळकुंड, मस्त असं तळले गेलेले आहे. तळण्याआधी बघा हळकुंड कसे होतात आणि तळल्यानंतर बघा किती छान फुललेले आहे. याच्यातला फरक बघा, आधी कसे होते आणि आता कसे झालेत. आता हे छान तळले गेलेत. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. कढईत आता जास्तीचं तेल घालायचं आहे आणि आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांदा भाजताना खूप जास्त तेल लागतो, म्हणजे जास्त तेलाचा वापर करायला लागतं. त्यावेळी कांदा छान असा काळपट भाजला जातो. कांदा आपल्याला नेहमी वाळवून घ्यायचा आहे, म्हणजे कुठलेही मसाले करताय तुम्ही, कांदा उन्हाला दोन दिवस वाळवून घेतल्याने एकतर पटकन भाजले जातात आणि मसालासुद्धा जास्त दिवस टिकण्यास मदत होते. त्याच्यानंतर बघा पुन्हा एक चम्मच मी तेल घालून घेतलं, म्हणजे थोडं तेल कमी वाटत होतं. आता बघा कढईत घातल्यानंतर कांदा किती होता आणि आता बघा कांदा किती फुललेला आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. अजूनसुद्धा आपला कांदा भाजलेला नाही, एकसारखं बघा काळपट भाजून झालेला आहे. हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता सगळ्यात शेवटी आपण मिरची भाजून घेणार आहोत. तर आधीच तेल घालून घ्यायचं नाही, आधी आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे आणि नंतर वरून एखादं चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. मिरची भाजताना फार तेलाचा वापर करायचा नाही, म्हणजे मसाला व्यवस्थित कुटला जात नाही. आता बघा मी ज्या म्हणजे कढईत तेल होता ना त्याच्यातच मिरची भाजून घेणार आहे. नंतरच्या बॅचला लागलं तर एखादं चम्मच तेल वापरायचं आहे. आणि बघा मंद आचेवर मिरची आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. मिरची कारण आपण उन्हात वाळवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे जास्तीचा वेळ लागत नाही. बघा आपली मिरची छान भाजलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण बेडगी मिरची पण सेम पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. याच्यात फक्त आपण एक चमच इतकं तेल घालून घेणार आहोत.
म्हणजे जास्तीचा तेलाचा वापर करायचा नाही आणि मिरची अगदी मंद आचेवर आपल्याला साधारण तीन चार मिनटं भाजून घ्यायची आहे. मसाल्यासाठी मिरची घेताना व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे, म्हणजे डेटा संपूर्ण काढून टाकायची आहे. त्याच्यामुळे मसाल्यांना आळीजाळी लागू शकते. त्याच्यामुळे बघा मिरची स्वच्छ असे निवडून घेणे खूप गरजेचे आहे. आता बघा सगळा मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण मसाला मिक्स करून घेऊया आणि मसाला आपल्याला संपूर्ण असं गार होऊ द्यायचं आहे, म्हणजे ही आपण भाजलेली सगळी साहित्य त्याच्यानंतरच गिरणीला किंवा कांडप मशीनला द्यायचं आहे. आणि बघा आपण खोबरं वेगळं करून घेतलेलं आहे, खोबरं मसाल्यात मिक्स करायचा नाही. त्याच्यानंतर कांदासुद्धा आपल्याला एक वेगळ्या पिशवीत किंवा वेगळ्या डब्यात द्यायचा आहे, अजिबात मसाल्यात मिक्स करायचं नाही. आणि सगळ्यात शेवटी खसखस, खसखस ही आपल्याला घरूनच मिक्सरमधून बारीक करून द्यायचं आहे, म्हणजे कांडप म्हणजे जेव्हा कांडतात ना तेव्हा ही खसखस व्यवस्थित कांडली जात नाही. आता बघा मी सगळा मसाला गार झाल्यानंतर एका पिशवीत भरून ठेवलेला आहे. बाकी सगळी मसाले एका मोठ्या पिशवीत भरलेला आहे आणि कांदा, खोबरं आणि खसखस बघा हे तिन्ही सेपरेट ठेवलेलं आहे, कारण हे अजिबात मिक्स करायचे नसतात किंवा तुम्ही जिथं दळायला नेणार आहे ना त्यांना एकदा विचारून घेऊ शकता. तर इथे बघू शकता तुम्ही आपलं काळं मसाला किंवा काळं तिखट तयार झालेला आहे आणि रंग आणि या गाठी दिसताय ना याच्यावरूनच कळतं की आपला मसाला अगदी उत्तम तयार झालेला आहे. आपण हा मसाला तयार करताना जे काही साहित्य वापरलेले आहे मिरचीपासून ते खडे मसाल्यापासून अगदी उत्तम क्वालिटीचे वापरलेले आहे आणि आपला घरगुती असा काळा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला कांडप मशीनमधून काढून आणल्यानंतर जास्त वेळ बाहेर ठेवायचा नाही, एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे याचा रंग आणि सुगंध जो असतो ना तो असाचा असा टिकून राहतो. आणि रोज तुम्हाला जेवढं लागतं ना हे तुम्ही एका सेपरेट छोट्या डब्यामध्ये काढून घेऊ शकता. म्हणजे असं केल्याने मसाल्यांना आळीजाळी लागत नाही आणि मसाल्याचा रंग आणि सुगंध नेहमी टिकून राहतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.